श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 136वा सर्ग वाचूया. त्यानंतर लक्ष्मणाने दुसरा एक बाण आपल्या धनुष्यावर ठेविला. त्याचा स्पर्श अग्निप्रमाणे दाहक होता. त्याच्या ठाई रावण कुमाराला विदीर्ण करून टाकण्याची शक्ती होती. त्याला सुंदर पर लावलेले होते. त्या बाणाचे सर्वांग सुडौल आणि गोल होते. त्याची गाठही सुंदर होती. तो अत्यंत मजबूत आणि सुवर्णविभूषित होता. त्याच्यात शरीर चिरून टाकण्याची क्षमता होती. तो थांबविणे अत्यंत कठीण होते. त्याचा आघात सहन करणेही अवघड होते. तो राक्षसांना भयभीत करणारा तसेच विषधर सापाच्या विषाप्रमाणे शत्रूंचे प्राण घेणारा होता. देवांद्वारे त्या बाणाची सदैव पूजा केली गेलेली होती. पूर्वकाळच्या देवासुर संग्रामात हिरव्या रंगाचे घोडे जुंपलेल्या रथात बसून पराक्रमी, शक्तिमान आणि महातेजस्वी इंद्राने त्याच बाणाने राक्षसांवर विजय मिळविलेला होता. त्याचे नाव होते ऐंद्रास्त्र. तो युद्धप्रसंगी कधी पराजित आणि निष्फळ झालेला नव्हता. शोभासंपन्न वीर सुमित्राकुमार लक्ष्मणाने आपल्या उत्तम धनुष्यावर तो श्रेष्ठ बाण ठेवून तो खेचत आपला अभिप्राय सिद्ध करणारे बोल उच्चारले. तो म्हणाला, जर दशरथनंदन भगवान श्रीराम धर्मात्मा आणि सत्यप्रतिज्ञ असतील आणि जर पुरुषार्थ त्यांची बरोबरी करणारा इतर कुणी वीर नसेल तर हे अस्त्रा, तू या रावणपुत्राचा वध करून टाक. समरांगणावर असे म्हणून शत्रुवीरांचा संहार करणाऱ्या वीर लक्ष्मणाने सरळ जाणारा तो बाण कानांपर्यंत खेचून ऐंद्रास्त्राने अभिमंत्रित करून इंद्रजिताच्या दिशेने सोडला. धनुष्यातून सुटताच ऐंद्रास्त्राने झगमगणाऱ्या कुंडलांनी युक्त असलेले इंद्रजिताचे दीप्तिमान मस्तक शिरस्त्राणासह धडापासून विलग करून पृथ्वीवर लोळविले. राक्षसपुत्र इंद्रजिताच्या खांद्यापासून तुटलेले ते विशाल शिर रक्तबंबाळ झाले होते. ते भूमीवर सुवर्णाप्रमाणे दिसू लागले. अशा प्रकारे मारला गेलेला तो रावणकुमार इंद्रजित कवच, शिर आणि शिरस्त्राणासह धाराशायी झाला. त्याचे धनुष्य दूर जाऊन कोसळले. ज्याप्रमाणे वृत्रासुराचा वध झाल्यावर देव आनंदित झाले होते, त्याचप्रमाणे इंद्रजित मारला गेल्यावर बिभीषणासह सारे वानर हर्षभरीत झाले आणि जोरजोरात सिंहनाद करू लागले. आकाशात देव, महात्मा ऋषी, गंधर्व तसेच अप्सरा देखील विजयजन्य हर्षनाद करू लागल्या. इंद्रजित धाराशायी झालेला पाहून राक्षसांची ती विशाल सेना विजयाने उल्हासित झालेल्या वानरांचा मार खात सर्व दिशांना पळू लागली. वानरांकडून मारले जाणारे राक्षस आपली शुद्धबुद्ध हरवून शस्त्रास्त्रे सोडून वेगाने पळत लंकेकडे निघून गेले. राक्षस अत्यंत घाबरले होते, म्हणून ते सर्व पट्टिश, खड्ग आणि परशु इत्यादी शस्त्रे त्यागून शेकडोंच्या संख्येने एकत्रच सर्व दिशांना पळून गेले. वानरांकडून पीडित झालेले काही जण भीतीने लंकेत घुसले, काहींनी समुद्रात उड्या टाकल्या, तर काही जण पर्वत शिखरावर चढून गेले. इंद्रजित मारला गेला आणि रणभूमीवर कालनिद्रिस्त झाला हे पाहून हजारो राक्षसातला एकही तेथे उभा राहिलेला दिसला नाही. ज्याप्रमाणे सूर्यास्त झाल्यावर त्याची किरणेही थांबत नाहीत, त्याचप्रमाणे इंद्रजित धाराशायी झाल्यावर ते राक्षसही तेथे थांबू शकले नाहीत. ते सर्व दिशांना पांगले. महाबाहू इंद्रजित निष्प्राण झाल्यावर शांत किरणांच्या सूर्याप्रमाणे अथवा विझलेल्या अग्निप्रमाणे निस्तेज झाला. त्यावेळी राक्षसराज कुमार इंद्रजित समरभूमीवर कोसळल्यावर सर्व जगतातली अधिकांश पीडा नाहीशी झाली. सर्वांचा शत्रू मारला गेला आणि सर्व हर्षभरीत झाले. तो पापकर्मा राक्षस मारला गेल्यावर संपूर्ण महर्षींसह भगवान इंद्राला देखील अत्यंत आनंद वाटला. आकाशात नाचणाऱ्या अप्सरा आणि गाणाऱ्या महात्मा गंधर्वांच्या नृत्यगायनाच्या ध्वनीबरोबरच देवांच्या दुंदुभींचा देखील आवाज ऐकू येऊ लागला. देवादिक फुलांचा वर्षाव करू लागले. ते दृश्य अद्भुत प्रतीत होत होते. त्या क्रूरकर्मा राक्षस मारला गेल्यावर तेथे उसळलेली धूळही शांत झाली. संपूर्ण लोक भयभीत करणारा इंद्रजित धाराशायी झाल्यावर पाणी स्वच्छ झाले, आकाशात निर्मळ दिसू लागले आणि देवदानव हर्षाने प्रफुल्लित झाले. देव, गंधर्व आणि दानव तेथे आले आणि सर्व एकत्रितपणे संतुष्ट होऊन म्हणाले, आता ब्राह्मणांनी निश्चिंत आणि क्लेशशून्य होऊन सर्वत्र संचार सुरू करावा. समरांगणात अप्रतिम बलशाली निशाचर शिरोमणी इंद्रजित मारला गेलेला पाहून हर्षभरीत झालेले वानरयूथपती लक्ष्मणाचे अभिनंदन करू लागले. बिभीषण, हनुमान आणि अश्वलनेता जांबवान हे विजयाप्रित्यर्थ लक्ष्मणाचे अभिनंदन करीत त्याची मुक्त प्रशंसा करू लागले. हर्ष आणि रक्षण अशी संधी मिळालेले वानर कलकलत, उड्या मारीत आणि गर्जना करीत तेथे रघुनंदन लक्ष्मणाला वेढून उभे राहिले. त्यावेळी आपल्या शेपट्या हलवीत आणि फटकारीत हिंडणारे वानरवीर लक्ष्मणाचा विजय असो अशा घोषणा देऊ लागले. वानरांचे चित्त हर्षभरित झालेले होते. ते विविध गुणांचे वानर एकमेकांना हृदयाशी धरून श्रीरामचंद्रांसंबंधीच्या कथा कथन करू लागले. युद्धस्थळी लक्ष्मणाचे प्रिय सुहृद वानर त्याचा हा दुष्कर तसेच महान पराक्रम पाहून मोठे प्रसन्न झाले. देव देखील त्या इंद्रद्रोही राक्षसाचा वध झालेला पाहून मनात हर्षभरित झाले. संग्रामभूमीवर शत्रुविजयी इंद्रजिताचा वध करून रक्त माखलेल्या शरीराचा शुभलक्षणी लक्ष्मण आनंदला. बलविक्रमाने संपन्न असलेला तो महातेजस्वी सुमित्रा कुमार जांबवान आणि हनुमान यांना पळत जाऊन भेटला आणि त्या समस्त वानरांना बरोबर घेऊन त्वरेने जेथे वानरराज सुग्रीव आणि भगवान श्रीराम विद्यमान होते त्या स्थानी आला. त्यावेळी लक्ष्मण बिभीषण आणि हनुमान यांचा आधार घेऊन चालत होता. श्रीरामचंद्रांसमोर येऊन त्यांच्या चरणांना प्रणाम करून सुमित्रा कुमार आपल्या ज्येष्ठ भावाजवळ उभा राहिला. जणू इंद्रापाशी उपेंद्र उभा राहावा तसे ते दृश्य दिसले. त्यावेळी वीर बिभीषण प्रसन्नतापूर्वक परत येण्यामधूनच शत्रू मारला गेल्याची घटना सूचित करीत आला आणि तो महात्मा श्री रघुनाथांना म्हणाला, प्रभो, इंद्रजिताच्या वधाचं भयंकर कार्य पार पडलं आहे. बिभीषणाने मोठ्या हर्षाने श्रीरामांना हे निवेदन केले की महात्मा लक्ष्मणानेच रावणकुमार इंद्रजिताचे मस्तक कापले. लक्ष्मणाकडून इंद्रजिताचा वध झाला आहे. हे वृत्त ऐकताच महापराक्रमी श्रीरामचंद्रांना अनुपम हर्ष वाटला आणि ते म्हणाले, शाबास लक्ष्मणा, मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न आहे. आज तू मोठा दुष्कर पराक्रम केलास. रावणपुत्र इंद्रजित मारला गेल्यामुळं आता आपण युद्धात जिंकू हे नक्की. कीर्ती वाढविणारा लक्ष्मण लाजत होता, परंतु पराक्रमी श्रीरामांनी त्याला बळेच बळेच ओढून कवेत घेतले आणि मोठ्या प्रेमाने त्याच्या मस्तकाचे अवघ्राण केले. शस्त्राघाताने जखमी झालेल्या स्नेही बंधूला लक्ष्मणाला मांडीवर बसवून आणि आपल्या हृदयालिंगन देऊन ते मोठ्या प्रेमाने त्याला वारंवार न्याहाळू लागले.
लक्ष्मण आपल्या शरीरात घुसलेल्या बाणांनी अतिशय घायाळ झाला होता. त्याच्या अंगावर जागजागी जखमा झाल्या होत्या. तो वारंवार दीर्घ श्वास घेत होता. आघातजन्य क्लेशांनी तो व्याकुळ झालेला दिसत होता. त्याला श्वास घ्यायलाही जड जात होते. त्या अवस्थेत पुरुषोत्तम श्रीरामांनी स्नेहाने त्याचे मस्तक हुंगून पीडा दूर करण्यासाठी पुन्हा घाईघाईने त्याच्या शरीरावरून हात फिरविला आणि आश्वासन देत ते म्हणाले, लक्ष्मणा, वीरा, तू आपल्या दुष्कर पराक्रमानं परमकल्याणकारी काम केलं आहेस. आज पुत्र मारला गेल्यावर युद्धस्थळी रावणही मारला गेल्यातच जमा आहे असं मी मानतो. त्या दुरात्मा शत्रूचा वध झाल्यामुळे आज मी वास्तवात विजयी झालो आहे. भाग्याची गोष्ट ही की तू रणभूमीवर इंद्रजिताचा वध करून निर्दयी निशाचर रावणाचा उजवा हातच तोडला आहेस, कारण तोच त्या सगळ्यात मोठा आधार होता. बिभीषणानं आणि हनुमानानं देखील समरभूमीवर महान पराक्रम करून दाखविला आहे. तुम्ही सर्वांनी मिळून 3 दिवस आणि 3 रात्री इतक्या काळात कसंही करून तो वीर राक्षस मारला. त्यामुळे मी शत्रुहीन झालो आहे. आता रावणच युद्धासाठी बाहेर पडेल. महान सैन्य समुदायासह पुत्र मारला गेला हे ऐकून रावण विशाल सेना बरोबर घेऊन युद्धाला येईल. पुत्रवधाने संतप्त होऊन निघालेल्या त्या दुर्जय राक्षस राजा रावणाला मी आपल्या महान सेनेनं वेढा देऊन मारून टाकीन. लक्ष्मणा, इंद्रजितानं इंद्रालाही जिंकून घेतलं होतं. त्यालाही तू युद्धभूमीवर मारून टाकलंस. तुझ्यासारखा रक्षक आणि सहाय्यक असताना मला सीता आणि या भूमंडलाचं राज्य प्राप्त करून घेण्यात अडचण ती कुठली बरं? अशा प्रकारे भावाला आश्वासन देऊन रघुकुलनंदन श्रीरामांनी त्याला हृदयालिंगन दिले आणि प्रसन्नपणाने सुषेणाला बोलावून ते म्हणाले, परमबुद्धिमान सुषेणा, तू सत्वर असा उपचार कर की ज्यामुळं हा मित्रवत्सल सुमित्राकुमार पूर्णपणानं बरा होईल आणि त्याच्या शरीरातले बाण निघून घाव भरण्याबरोबरच सर्व वेदनाही दूर होतील. सुमित्राकुमार लक्ष्मण आणि बिभीषण दोघांच्या शरीरातले बाण तू त्वरेनं काढ आणि जखमा बऱ्या कर. वृक्षांनी युद्ध करणारे जे शूरवीर अस्वल वानर सैनिक आहेत त्यांच्यातलेही जे इतरेतर बाणांनी घायाळ झाले आहेत आणि घायाळ असूनही युद्ध करीत आहेत त्या साऱ्यांना तू प्रयत्न करून सुखी आणि स्वस्थ कर. महात्मा श्रीरामचंद्र असे म्हणाल्यावर वानर युथपती सुषेणाने लक्ष्मणाच्या नाकास एक अत्यंत उत्तम औषधी लावली. तिचा वास हुंगताच लक्ष्मणाच्या शरीरातले सारे बाण बाहेर पडले आणि त्याच्या सर्व वेदना दूर झाल्या. त्याच्या शरीरावर इतक्या जखमा होत्या तितक्या सर्व भरून आल्या. श्रीरामचंद्रांच्या आज्ञेने सुषेणाने बिभीषणादी सुहृद आणि समस्त वानर शिरोमणींची तात्काळ चिकित्सा केली. मग क्षणभरात बाण निघून गेल्यामुळे आणि पीडा दूर झाल्यामुळे सुमित्राकुमार स्वस्थ आणि निरोगी होऊन हर्षाचा अनुभव करू लागला. त्यावेळी भगवान श्रीराम वनराज सुग्रीव, बिभीषण तसेच पराक्रमी वृक्षराज जांबवान लक्ष्मण निरोगी झालेला पाहून सेनेसह अत्यंत प्रसन्न झाले. दशरथ नंदन महात्मा श्रीरामांनी लक्ष्मणाच्या त्या अत्यंत दुष्कर पराक्रमाची पुन्हा पुन्हा प्रशंसा केली. इंद्रजित युद्धात मारला गेला हे ऐकून वानरराज सुग्रीवालाही अत्यंत आनंद वाटला. इथे 136वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 137वा सर्ग वाचूया. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा, म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.